مہاراشٹر سہ دیش ودیشات کرا دس ایسا ہے کہ جب لاڈلی بہنا یوجنا چالو کی اسی ٹائم سرکار نے اس کی چھانبین اچھے ڈگ سے کرنے کا ہونا تھا چائدہ ہونا چاہیے کر کے جلد بازی میں جس نے جس نے ارجی کی جو جو لائن میں لگا وہ سرکاری نوکری میں ہو یا سرکاری نوکری میں نہیں ہو سب کو دیا گیا لیکن اس میں سرکاری جو نوکری کرتی ہے ہماری محلہ ان کو بھی وہاں پہ دیا گیا ہے اب ان کو لگا کہ سبھی محلہوں کے لیے شاید یہ راج شاشن نے لادلی بہن یوجنا لائے کر کے ان کو لگاؤں گا کر کے وہ بھی لائن میں لگ گئی اپنی یہ اسی ٹائم دیکھنا تھا سرکار نے کہ اس میں راج شاشن کے جو کرمچاری جو محلہ ہے انہوں نے اسی ٹائم بولنا تھا کہ لاڈلی بہن کو ہم اندان دے رہے مدد دے رہے لیکن جو لاڈلی بہن ہماری شاشکی نوکری میں ہیں ان کو ہم یہ یوجنا کا لابھ نہیں دیں گے ایسا اعلان کرتے تو ایسا نہیں ہوتا تھا صرف چناؤ کے لیے یہ یوجنا لائے گی پھر وہ شاشکی مہیلا ہو یا گیر شاشکی ہو یا نہیں ہو اس کو سب کو دیا گیا ابھی جو شاشکی ہے جو امپلائی ہے انہوں نے جو پیسے اٹھائے ان سے واپس لینا چاہیے اور جنہوں نے ان کو یہ عرضی منجور کی جو جو ادھیکاری نے ان کی ہے بینا دیکھے بنا چھانبین ہے جو عرضی منجور کی ان کے اوپر بھی کاروے ہونا چاہیے لوکر ویل پہ جاننا لڑوا چاہے تو पण जनतासुद्धा वाट पाहत आहे नऊ नऊ वर्षापासनं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या नाही महानगरपालिका जिल्हा परिषद नगरपालिका पंचायत समिती त्या नगरपालिकेमध्ये आणि महानगरपालिकेमध्ये इतकी वाईट परिस्थिती आहे असं आहे की नगरपालिका महानगरपालिकेमध्ये जर स्थानिक लोक पदाधिकारी जर निवडून आले तर ते चांगल्या पद्धतीने कारभार पाहू शकतात लोकांच्या ज्या अडचणी आहेत ते त्यांच्याकडे चांगल्या पद्धतीने मांडू शकतात त्यांचं ऐकून घेतात पदाधिकारी आणि त्या पद्धतीनं नगरपालिकेमध्ये किंवा महानगरपालिकेमध्ये जाऊन त्याच्या बाबतीत काम करतात ते काम झालं पाहिजे म्हणून आता अधिकाऱ्याच्या भरोशावर संपूर्ण नऊ वर्षापासनं अधिकाऱ्याच्या भर भरच्यावर नगरपालिका महानगरपालिका अनेक महानगरपालिका नगरपालिकेमध्ये नगर पिण्याचा प्रश्न आहे साफसफाईचा प्रश्न आहे असे अनेक प्रश्न आहेत पण त्याच्याकडे लक्ष द्यायला कोणी तयार नाही कारण की कोणी पदाधिकारी नाही नऊ no, नऊ no, वर्षापासून तुम्ही जर निवडणुका घेणार नसेल तर कसं होणार आहे त्याच्यामुळे आता सुप्रीम कोर्टाने आदेश दिल्यामुळे लवकरात लवकर राज्य शासनाने निवडणुका घेतल्या पाहिजे अशी जनतेची मागणी आहे ज्यांना निवडणुका लढवायची आहे त्यांची मागणी आणि कसं आहे आरोप होत आहेत पण त्याच्यामध्ये सत्यता तर पाहिजे आरोप तर कोणी करू शकते आज आम्ही हे आरोप करतोय याचे कागदपत्र दाखवतोय त्याचं पत्र मी आहे मुख्यमंत्र्यांना याचे कागदपत्र दाखवतोय असं नाही तोंडी आरोप करतोय आम्ही सगळे कागदपत्र मालेगाव मध्ये कसा घोटाळा झाला याची कागदपत्रासहित

कसं आहे की आता राज्य शासन महाराष्ट्रामध्ये येऊन आता जे जे काही युतीचं शासन आहे येऊन किती महिने झाले आपल्याला कल्पना आहे दुर्दैवाची गोष्ट आहे की अनेक जिल्ह्यामध्ये अजूनसुद्धा पालकमंत्र्याचा निर्णय होऊ शकला नाही शेवटी कोणत्या जिल्ह्याचा कोणाला पालकमंत्री करायचा हा राज्य शासनाचा निर्णय आहे रायगडचा पालकमंत्री अजून झाला नाही नाशिकचा पालकमंत्री झाला नाही अनेक जिल्ह्यामध्ये पालक सा पालकमंत्र्यांच्या बाबतीत वाद चालू आहे मला समजत नाही सहा सहा महिने जर तुमचे पालकमंत्री त्या जिल्ह्याला तुम्ही देश देऊ शकत नसाल आणि त्याच्या बाबतीत जर निर्णय घेऊ शकत नसाल तर ही अतिशय दुःखाची गोष्ट आहे काय तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे रायगडच्या बाबतीत तो एकत्र बसून घ्या काय तुम्हाला निर्णय नाशिकच्या बाबतीत घ्यायचा आहे तो एकत्र बसून घ्या पण तरफ एखाद्या जिल्ह्याला सहा सहा महिने पालकमंत्री पद नसणं हे काही प्रशासनाच्या दृष्टीनं योग्य नाही राज्य शासनाच्या दृष्टीने सुद्धा योग्य नाही थँक्यू दिलं नाही राखलो ना

झालं की सांगा चालू करू आपल्या सर्वांना कल्पना आहे की शिक्षण भरतीचा घोटाळा हा फक्त नागपूर जिल्ह्यापुरताच नाही तर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये हा घोटाळा आहे आपल्याला माहीत आहे की आपल्या, आपल्या राज्याचे शिक्षण मंत्री माननीय दादाजी भुसे यांचा मतदारसंघ मालेगाव शिक्षण मंत्र्याच्या मतदारसंघातसुद्धा हा अतिशय मोठा घोटाळा शिक्षक शिक्षक घोटाळा आहे दादा भुसे शिक्षणमंत्री यांच्या मालेगाव मतदारसंघामध्ये नवीन तुकडीला मान्यता देणं असं आहे की नवीन तुकडीला मान्यता देऊ नये अशा पद्धतीचा जी आर अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंधराला निघाला असतानासुद्धा मालेगावमध्ये बॅकडेटमध्ये मागच्या तारखेमध्ये तुकड्यांना मान्यता देण्यात आली आणि जवळजवळ शंभरच्या वरती बोगस शिक्षक बनावट कागदपत्र तयार करून तिथे त्यांना नोकरी देण्यात आली त्याचबरोबर ज्या तुकड्या दिल्या जातात त्याचं सुद्धा बनावट कागदपत्र तयार करून मालेगावमध्ये झालेला आहे त्याच्यामुळे मागेच मी सांगितलं होतं हा जो घोटाळा आहे फक्त बोगस शालार्थ अर्थ आय डी हा तर विषय आहेच पण एकच व्यक्ती दोन दोन शाळेमध्ये त्याला नोकरी आहे अल्पसंख्याकाच्या शाळेमध्ये सुद्धा त्यानिमित्तानं मोठ्या प्रमाणात घोटाळा आहे त्याच्यामुळे शिक्षण मंत्र्याच्या मतदारसंघामध्ये जर असा इतक्या मोठ्या प्रमाणात घोटाळा जर शिक्षक भरतीचा होत असेल तर मी मागेच माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती केली होती की त्यांनी रिटायर्ड हायकोर्ट जज याच्या माध्यमातून एक कमिटी तयार करून त्याच्या माध्यमातून हा संपूर्ण महाराष्ट्रातला जो अनेक जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचा घोटाळा आहे त्या घोटाळ्याची चौकशी करावी अशी मी परत महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करतो नागपूरमध्ये त्यांनी एक एस आय टी निर्माण केली ती चौकशी करते आहे पण राज्याच्या स्तरावर जर असं जर रिटायर्ड हायकोर्ट ज्याच्या माध्यमातून नियंत्रणाखाली एक समिती तयार करून त्याची चौकशी संपूर्ण महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये जिथे मोठ्या प्रमाणात तक्रारी येत आहे तिथे जर झाली तर चांगल्या पद्धतीनं हा घोटाळा पुढे येऊ शकेल आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी किंवा राज्य शासनाने तशा पद्धतीचा निर्णय लवकरात लवकर घ्यावा ही माझी राज्य शासनाला विनंती आहे आपको पता है महाराष्ट्र में कई जिलों में शिक्षक भरती का घोटाळा हुआ है आपल्याला सर्वांना कल्पना आहे की राज्य शासन निर्णय घ्या घेण्याच्या प्रक्रियेमध्ये आहे की जी शेतकऱ्यांना अतिवृष्टी झाली शेतकऱ्यांचं नुकसान गारपट्टीमुळे झालं किंवा अतिवृष्टीमुळे झालं तर तेव्हा जी तीन हेक्टरपर्यंतची मदत होती ती आता दोन हेक्टरपर्नं करण्याचा निर्णय राज्य शासन घेताय असं कळत आहे शेतकरी अतिशय अडचणीत आहे गेल्या तीन चार वर्षापासून शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव नाही शेतकऱ्यांच्या धानाला भाव नाही कांद्याला भाव नाही अशा पद्धतीनं शेतकऱ्यांची परिस्थिती असताना त्यामध्ये आता तीन हेक्टरच्याऐवजी दोन हेक्टरपर्यंतच मदत देणार हे राज्य शासनाची अतिशय चुकीची भूमिका आहे त्याच्यामुळे बाबतीत राज्य शासनाने विचार करायला पाहिजे राज्य शासनाने याच्या पहिलेसुद्धा आमचं सरकार महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू अशा पद्धतीची सुद्धा आश्वासन दिले होते शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या बाबतीत राज्य शासन एक शब्दसुद्धा बोलायला तयार नाही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तेव्हा सांगत होते सात बारा कोरा करू सात बारा कोरा करू सात बारा कोरा करू आणि आता अजितदाच सांगत की एकतीस तारखेपर्यंत बँकेत पैसे भरा एकतीस तारखेपर्यंत बँकेत पैसे भरा एकतीस तारखेपर्यंत पैसे बँकेत पैसे भरा इकडे मुख्यमंत्री एक बोलत आहेत इकडे डेप्टी सीएम एक बोलत आहेत शेतकरी कर्जमाफीची वाट पाहत आहे त्याच्यामुळे याच्या बाबतीत लवकरात लवकर राज्य शासनाने निर्णय घेतला पाहिजे आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली पाहिजे नाही नाही दादा भुसे स्वतः मी तसं म्हणणार नाही त्यांच्या मतदारसंघामध्ये असा घोटाळा झालेला आहे शिक्षण मंत्र्याच्या मतदारसंघामध्ये घोटाळा होतो तर त्याची चौकशी उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे लवकरात लवकर आम्ही अजून विनंती करतोय पुढे सुद्धा अजून विनंती करू आणि नाही सुद्धा सरकारने ऐकलं तर मग पाहू पुढची काय पाऊल उचलायचं तर अनेक जिल्ह्यात नाही त्यात अनेक अनेक जिल्ह्यात अने ना

जेव्हा राज्य शासनाची महाराष्ट्राच्या स्तरावर उच्चस्तरीय चौकशी करेल तेव्हा तशा प्रकारचे किती बनावट कागदपत्र तयार करून किती शिक्षकांना नोकऱ्या लावल्या किती शिक्षकांना मागच्या तारखेमध्ये त्यांना जॉईन करून घेतलं एकच शिक्षक दोन दोन शाळेमध्ये त्याला नोकरी आहे आणि तिथून दोन दोन शाळेत तो, तो पगार घेतो आहे अल्पसंख्याकाच्या शाळेमध्ये सुद्धा अशाच प्रकारच्या अनेक तक्रारी आहे त्याच्यामुळे हे फार प्रकारन मोठं प्रकरण आहे मी सांगितलं की व्यापेक्षा सुद्धा हे प्रकरण महाराष्ट्रातलं शिक्षक भरती हे मोठं प्रकरण आहे ठीक आहे थँक्यू अजित पवार काल माननीय शरद पवार साहेब माननीय अजित पवार साहेब आणि साखर संघाचे जे अनेक पदाधिकारी आहेत त्यांची काल बैठक साखर संघामध्ये होती आता साखर संघाच्या बैठकीमध्ये जे त्यांचे सगळे सभासद आहेत किंवा साखर संघाचे जे कोणी पदाधिकारी आहेत त्यांची एकत्र बैठक झाली एवढी संपूर्ण वर्तमानपत्रामध्ये माहिती आली आहे आणि अशा पद्धतीच्या बैठका साखर संघामध्ये होतात किंवा बारामती शिक्षण त्यांचं जे मंडळ आहे त्याच्यामध्ये सुद्धा होतात किंवा अनेक ठिकाणी अशा पद्धतीच्या बैठका शासकीय बैठका होत राहतात तुम्ही जी शंका घेताय असं काही नाही मी मागे सांगितलं की आमच्या पक्षामध्ये शरद पवार साहेबांचा पक्ष आणि अजित पवारांचा पक्ष एकत्र येण्याच्या बाबतीत कुठेही चर्चा नाही मुख्यमंत्री सहायता निधीला आता परदेशातून देणगी मिळणं शक्य होणार आहे आणि असा प्रयोग होणार आहे देशातलं पहिलं राज्य ठरणार आहे त्याची माहिती घेतो मी काही ओधर तर वाचलं ते त्याची माहिती घेतच राहतं अंगणवाडी सेविकाही आता शिक्षिका होणार आहे त्यांना वर्षाचं शिक्षणाचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे आणि मग त्या शिक्षिका होणार आहे सांग ना त्यांना जर अंगणवाडी सेविका महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगलं काम करतायत जर असेल। तो त्या जर त्यांचं जर शैक्षणिक पात्रता असेल आणि त्यांना जर व्यवस्थित शिक्षण दिलं तर त्यासुद्धा चांगल्या शिक्षिका होऊ शकतात